आंदोलनाची प्रतिक्रिया काय आहे? आपल्याला चंद्रपूर शहर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा शहर आहे. या जिल्हा शहरामध्ये परप्रांतीय मजूर आणि WCL औष्णिक केंद्र, सिमेंट कारखाने असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये करोना वाढता प्रादुर्भाव पाहत असताना मागील 1.5 महिन्यापासून बघता हो मी आणि लोकांची मरणाची संख्या झपाट्याने वाढत चाललेली आहे. मरणाच्या रांगाच्या रांगा लागल्या आहे. काँग्रेस असो, भाजप असो, सेना असो, राष्ट्रवादी, कोणताही पक्ष असो, RPI असो, सर्व पक्षाच्या नेत्यांनी हातात हात घालून या प्रादुर्भावाचा रोखण्याकरता सामंजस्यपणे समन्वय साधून जो उपाययोजना करायला पाहिजे त्या होताना दिसल्या नसल्यामुळे मला आज या ठिकाणी 144 संचारबंदी लागल्यानंतर सुद्धा मला एक अन्नत्याग आंदोलन करावं लागलं. वन वन ज्यांच्या घरी करोना पेशंट होत आहे तो तिथली फॅमिली वन वन या धावून त्या दवाखान्यात, त्या धावून त्या दवाखान्यात, मेडिकल कॉलेज इकडे तिकडे असे फिरताना यांचे फोन घनघन वाजणे, त्याला मी विचार केला की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 आमदार विधानसभाचे आहे, 3 विधान परिषदचे आमदार आहे, 1 खासदार आहे, मंत्री आहे, माजी केंद्रीय राज्यमंत्री आहे. एवढ्या साऱ्या लोक असताना हे कुठं कमी पडत आहे? मला वाटलं की हे यांचा समन्वय नसल्यामुळे, काही औद्योगिक शहर असल्यामुळे कारखाने आमच्याकडे भरपूर आहे, कारखानदार भरपूर आहे, देणारे लोक भरपूर आहे, पण यांचा समन्वय नसल्यामुळे आज त्याचा सामना करण्याचा आम्ही करत नाही. आमचे भाऊ बहीण माय बहिणी मृत्युमुखी पडत आहे. त्यासाठी ऑक्सिजनचे बेड उपलब्ध नाही, व्हेंटिलेटर नाही, औषधी नाही. मी माननीय आयुक्त पण 1.5 महिन्या पहिले ते सुद्धा करोनाग्रस्त झाले होते, पालकमंत्री करोनाग्रस्त झाले होते. मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं सर्व पक्षीय लोकांनी एक होऊन त्याचा सामना केला, त्याचा सामना करताना कोणी दिसून येत नाही. मुनगंटीवार एकीकडे सुधीर भाऊ एकीकडे धावते, त्यांचे खासदार माजी खासदार एकीकडे धावते, आमचे काँग्रेसचे लोक एकीकडे धावते. समन्वयाच्या अभावामुळे मी मी फार वेदनाही झाल्यामुळे मला इथं बसावं लागलं. माझी विनंती आहे या सर्व नेत्या मंडळीने, कृपया हातात हात घालून या रोगाचा सामना आपल्याला करायचा आहे. 500 ऑक्सिजनचे बेड जर 2-3 दिवसात आले नाही, ऑक्सिजनच्या आले नाही, 100च्या वरती आकडा मरण्याचा गेल्याच्या राहणार नाही, तुम्हाला सांगतोय मी. या वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितलं, मी वारंवार डॉक्टर लोकांना फोन करत राहतो, परंतु लोकांची आज एवढी दैनिक अवस्था आहे, लोक त्रस्त लोक घाबरून गेलेले आहे, भयभीत झालेले आहे. ही तू तू मैं मैं करायची वेळ नाही आहे, करोना सामना करायची वेळ आहे. माझी विनंती आहे, जोपर्यंत 500 बेड आणि ह्या आरोग्याची व्यवस्था सुरळीत चालत नाही तोपर्यंत मी अन्नत्याग माझ्यानं होईल तेवढं शक्य मी अन्नत्यागाला बसणार आहोत.